हाय एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ही रांगोळी मी पाडव्याला काढलेली, दीपावली पावडा पाडव्याला पाडव्याला अशी सिंपल अशी रांगोळी काढली दारासमोर. जास्त मोठी नाही काढू शकत आहे, आता सिंपलच अशी मस्तपैकी रांगोळी काढली. ही रांगोळी खूप आवडली मला, म्हणजे प्रत्येक रांगोळी आवडलं. त्यानंतर हा शॉट आहे, मी विवेकला ओवाळायला घेतलेलं, तर हाच येऊन बसला. मग ह्याला जरा थोडंसं
ते
मुलगी बघायला आली.
म्हणजे थोडंसं ओवाळलं आणि फोटो काढण्यासाठी उड वरती बघ बघ बोलत तर बघतच नव्हता.
बघ, ते बघ, वर बघ, आजी बघ काय म्हणते. अरे आता हात जोडा, हात जोडा, नमस्कार करा.
खाली मान घालून टोपी घालून बसलेला.
दादू नमस्कार कर, पाय पड.
पप्पाजी पाय पड. पण हे जायचं
बरं आरती घे, आरती घे, आरती घे.
वळून झालं तरी काहीच नाही, रिॲक्शनच दाखवत नव्हता काही.
तुला आजारच फोटो काढव ना.
हे बघा, मान खालीच आहे त्याची, वरती बघतच नव्हता. मग नंतर आम्ही थोडेसे फोटो काढले हे असे मोबाईलमध्येच, तिथेच बसून. मी ही साडी घेतली आहे पाडव्याला, विवेकने मला गिफ्ट दिली आहे रेड कलरची. आणि ही साडी आहे मुनिया आहे, ह्या साडीचं नाव मुनिया साडी आहे. फर्स्ट टाईम मी म्हणजे ऑनलाईन साडी मागवली आहे, त्याच्यामध्ये ही साडी मला खूप आवडली. दोन साड्या घेतलेल्या, एक न ताय म्हणजे नंदाला द्यायला आणि एक मलासाठी. विवेक बसला, विवेकला ओवाळण्यासाठी बसवलेलं. तो विवेक बसायच्या आधी तोच बसलेला, मग त्याचं वळण घेतलं, मग ह्याला ह्यांना बसलं आणि मग आम्ही थोडेसे असे फोटो क्लिक केले. असे तिथेच हे असे फोटो थोडेसे क्लिक केले, आठवण राहील म्हणून. व्हिडिओ काढायचं काही जमलं नाही आहे. आणि ही साडी खूप आवडली. फर्स्ट टाईम मी रेड कलरची साडी ऑर्डर केलेली. साडी खूपच छान आली आहे. दोन दोन्ही साड्या माझ्या छान आल्यात. मुनिया साडी आहे. ब्लाऊज तेवढा शिवला नव्हता ह्याचा, कारण की माझ्याकडे ऑलरेडी ग्रीन कलरचं होतं, तर मी हे त्याच्यावरती वेअर केलं आहे. <coughs> लवकरच मी माझ्या नवीन साड्यांचा म्हणजे लेटेस्ट साडी घेतलेत ना, ते मी त्याचा व्हिडिओ घेऊन येणारच आहे पुढे तुम्हाला, नवीन साड्यांचा ड्रेस आणि अजून काही मी शॉपिंग केली आहे दिवाळीची किंवा अजून काही फंक्शनसाठी काही केले असेल तर हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. अशा प्रकारे मी सिम्पल असं पाडवा सेलिब्रेशन केला आणि थोडे फोटो क्लिक केले आठवण म्हणून. गेल्या वर्षी आपण साडी कशी घातलेली त्यासाठी म्हणून असं सिम्पल असे फोटो क्लिक केले.
तो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या सर्वांचे फोटो किंवा माझी साडी आणि रांगोळी कशी कसं वा साडी कशी वाटली हे सांगा, रांगोळी कशी आली, छान आहे का रांगोळी. पुढच्या वर्षी मी <clears throat> ह्याच्यापेक्षा जरा वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्हिडिओ करायचा पण प्रयत्न करणार आहे, बोलून ते पण. आई ह्यावर्षी नाही जमलं <clears throat> तर मी पुढच्या वर्षी नक्की करेन. हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्व व्हिडिओ कंप्लीट बघा. बाय.